अनेक दिवसांपासून नालासोपारा तसेच सर्वच वसई विरार मधील महानगरपालिकेच्या रुग्णालयातील समस्या आणि नागरिकांना होणारा त्रास तसेच मिळणाऱ्या सुविधा यांचा आढावा घेण्यासाठी सकाळी 10:30 सुमारास आमदार राजन नाईक यांनी नालासोपारा स्थित असलेल्या महानगरपालिकेच्या सामान्य रुग्णालयाला सरप्राईज भेट दिली. आमदार राजन नाईक व त्यांचे सहकारी पदाधिकारी यांनी सामान्य रुग्णालयातील रुग्णांशी थेट संवाद साधून त्यांना होणाऱ्या समस्या जाणून घेतल्या. सामान्य रुग्णालय सुरू झाल्यापासून ज्या सुविधा नागरिकांना मिळायला हव्या होत्या त्या काही प्रमाणात मिळत नसल्याचं तक्रारी नागरिकांकडून प्राप्त होत होत्या. नागरिकांचे प्रमुख डॉक्टर वाघ यांच्याकडे विचारणा केली असता या ठिकाणी डॉक्टरांचा अभाव असून एक्सरे मशीन, मूलतज्ञ, स्वच्छता, नागरिकांना कॅन्टीन, गायनॉलॉजिस्ट तज्ज्ञ अशा अनेक समस्या असून त्या लवकरात लवकर तोडगा काढणे आवश्यक आहे. आमदारांनी मुख्य वैद्यकीय अधिकारी भक्ती चौधरी यांना दूरध्वनीवरून समस्याविषयी विचारणा करून धारेवर धरत अनेक सूचना केल्या. यापुढे आपल्या येणाऱ्या रुग्णांना कोणताही त्रास होता कामा नये, तसेच कोणत्याही प्रकारची हलगर्जी या ठिकाणी खपवून घेणार जाणार नाही, आमदारांनी सूचना केल्या. खपवून घेतल्या जाणार नाही अशा आमदारांनी सूचना केल्या. आपल्या सेवेमध्ये जर काही कमीपणा असेल तर त्यात सुधारणा करणे आपले काम आहे, परंतु येणाऱ्या प्रत्येकाला योग्य उपचार तोही मोफत मिळालाच पाहिजे असे आमदार राजन नाईक यांनी ठणकावून सांगितले.
पण ओपीडी मध्ये तुमचा टेथोस्कोप जर डॉक्टरांकडे नसेल तर डॉक्टर मग कंपाऊंडर ठेवल्यापर्यंत आपल्या डॉक्टर MA BMS ठेवायचे कशाला? असं टेथोस्कोप नाही तिथे, त्याच्यासाठी त्याचे हा सोपर त्याच्याकडे बेड नाही झोपायला.
आपलं सोपारा हॉस्पिटल आहे सर.
पेशंट जोपर्यंत त्याला चेस्ट चेक करावं लागेल, त्याचा घसा चेक करावा लागेल, त्याचे डोळे चेक करावे लागतील, त्याचा बीपी करावा लागेल, त्याचा पल्स चेक करावा लागेल.
पण आपण दिलेलं आहे सर, म्हणजे कशामुळे कमतरता आहे?
आता कशामुळे कमतरता आहे हे तुम्हाला माहिती.
मी बघून येस सर, मी बघते काय विषय.
हा, आणि तिथे मी आता एक्सरे रूम आम्ही जर बघितली, त्या एक्सरे रूम मध्ये पार्टिशन नाही. एक्सरेची प्रिंट तुम्ही मोबाईलमध्ये देता, म्हणजे ज्याच्याकडे मोबाईल नाही, इथे येणारे पेशंट गरीब, मोबाईल नाही, मग त्याला प्रिंट मिळणार नाही.
सर, त्याची आपली हे झालेलं आहे नियोजन, फक्त ते इन्स्टॉल करायचं बाकी आहे.
अरे नियोजन झालेलं आहे अहो भक्ती मॅडम, नियोजन झालेलं आहे, झालेलं आहे, झालेलं आहे नियोजन. असं केव्हा नियोजन होणार आपलं? काय मुहूर्त कसला बघतं त्याच्यात असं काय? इथे टेथोस्कोप आणि डॉक्टरांची संख्या पण वाढवा. इथे पेशंट जर 150 येत असतील तर एक मिनिटात एक पेशंट तुम्ही चेक करणार, कसं चालेल ते असं? आणि संध्याकाळी डॉक्टर ठेवा ना, संध्याकाळी एक दोन ठेवा.
कर्मचारी वाढवा.
सोपारा हॉस्पिटल म्हणतायत ना सर?
गायनेक नाही.
हॉस्पिटल तुमचं मच्छीमार बिल्डिंग मध्ये
हो, तिकडे सर 24 आवर्स असतात डॉक्टर.
संध्याकाळी ओपीडी नसते असं मला कळलं, खरं की खोटं सांगा, विचारा तुम्ही तुम्ही.
सर, डॉक्टर तिकडे 24 आवर्स असतात, कॅज्युअलिटीमध्ये असतात आणि कुठल्याही आलेल्या पेशंटला
अरे डॉक्टर असतात पण आलेल्या पेशंटला ओपीडी बंद.
सर नाही म्हणजे आपण नाही नाही म्हणू शकत कुठल्याही पेशंट.
मग ओपीडी चालू आहे असं तुम्ही लिहा ना तिथे, ओपीडी चालू आहे 24 तास, 12 तास, 4 तास, बरोबर की?
करू ना सर आपण येस सर.
आणि इथे ते हे टाका गायनॅक.
गायनेक.
गायनॅक पण इथे नाहीये, गायनॅक नाहीये इथे.
हॅलो.
आणि हॅलो, मी पत्र देतो तुम्हाला, गायनॅक इथे नाही.
हां सर.
एमडी मेडिसिन इथे आठवड्यातून 3दा देतात. एमडी मेडिसिन रेग्युलर ठेवा ना, डॉक्टरची संख्या पण कमी आहे.
सर, दोन.